savali आपल्या माहेरी जाण्यासाठी तयार होते आणि ती बाहेर येते. इथे सोहम आणि बबलू पण बॅगा घेऊन तयार असतात, तिच्या पाठीमागेच उभे असतात. इकडे ती सारंगच्या वडिलांचा आशीर्वाद घेते आणि तेही सांगतात, सुखरूप जा, सौभाग्यवती भव. इकडे नील पण उभा राहतो आणि savali त्याचेही आशीर्वाद घ्यायला जाते, पण तो थांबवतो आणि तिला आशीर्वाद देतो. इकडे ती अमृता वहिनींची पण गळाभेट घेते आणि ती म्हणते नीट जा म्हणून. आणि savali उभी राहून वाट बघत असते, जिन्याकडे वरती बघत असते. तेवढ्यातच सारंगचे वडील म्हणतात, काय बघतेस, tilotamaची वाट बघते की तिने तुला आशीर्वाद द्यावा म्हणून. तर ती हो म्हणते. तेव्हा तो म्हणतो की आपण आपले संस्कार नाही विसरायचेत, जा तू आणि घे तिचा आशीर्वाद. तेव्हा savali हो म्हणते आणि ती वर जायला निघते. दुसरीकडे सावलीच्या घरी गावातली मंडळी येतात आणि तिच्या वडिलांना आणि भावाला सांगतात की हरिनाम सप्ताहाची तयारी तुम्ही करायची आहेत, सगळी जिम्मेदारी तुम्हीच घ्यायची आहेत म्हणून, सगळी तयारी आणि सगळ्या गोष्टी तुम्हीच बघायच्यात. ते दोघंजणही हो म्हणतात, सगळं काही आम्हीच करू असं म्हणतात गावकऱ्यांना आणि ते तयारीला लागतात. tilotama आपल्या रूममध्ये बसलेली असते काम करत. तेवढ्यातच sarang तिच्या रूममध्ये येतो आणि सांगतो, आई मी निघतोय म्हणून. तेव्हा ती आपलं काम बाजूला ठेवते, उभी राहते आणि त्याला म्हणते, मला ही गोष्ट पटत नाही आहे, पण ठीक आहे, तुला वाटतंय ना की हे सगळं करून तिचं सत्य, सावलीचं सत्य बाहेर येईल तर कर, पण त्यात गुंतू नकोस, ती खूप लबाड मुलगी आहे. इथे sarang म्हणतो, तुला माझ्यावर विश्वास आहे ना? आपल्याला जर का सत्य जाणून घ्यायचं असेल तर हे करावंच लागेल आणि मी कोणत्या हेतूने तिकडे जातो हे तुला माहितीच आहे, मी तुला आधीच सांगितलं आहे. tilotama म्हणते, हो, पण मला जराही त्या मुलीवर विश्वास नाही आहे, भरोसा नाही आहे, ती खूप लबाड मुलगी आहे, तिच्या घरच्यांना पुढे करून आपल्याला फसवते आहे. इथे यांचं हे बोलणं चालूच असताना savali पण दारात येऊन उभी राहते आणि या सगळ्या गोष्टी ऐकते. इथे सारंगचं लक्ष तिकडे जातं आणि तो बघतो की savali दारात उभी आहे आणि तिच्या कानावर या गोष्टी पडल्यात म्हणून. sarang तिकडे कुठे बघतोय म्हणून tilotama पण तिकडे बघते, तर दारात तिला savali उभी असलेली दिसते. tilotama तिला विचारते, काय आहे तुझं, तू इकडे का आली आहेस? तेव्हा savali लगेच फिरते आणि सांगते की मला आशीर्वाद हवा होता तुमचा. इथे tilotama म्हणते, आशीर्वाद कशाला? तेव्हा ती काहीच बोलत नाही, ती गप्प उभी असते. तेव्हा tilotama म्हणते, जा निघ इकडून. तेव्हा savali तिकडे तशीच उभी असते, पण tilotama म्हणते, जा सांगितलं ना, इकडे काय करतेस, उभी राहतेस तू, जा इथून निघ म्हणून. तेव्हा तिला सारंगच्या वडिलांचे शब्द आठवतात, आपण आपला संस्कार नाही विसरायचे म्हणून. तेव्हा ती तिकडे दारातच उभी राहिलेली असते, तिकडेच वाकते आणि त्यांचा आशीर्वाद तिथून घेते आणि तिथून निघून जाते. आणि या गोष्टी sarang आणि tilotama बघतात आणि savali तिथून निघून जाते. tilotama सारंगला म्हणते, कशी आहे ही मुलगी, काय बोलायचं हिला, काही कळत नाही आहे. ठीक आहे. आणि sarang पण तिथून निघून जातो. बबलू आणि सोहम गाडीत सगळ्या बॅगा भरत असतात. तेवढ्यातच अमृतावहिनी त्यांना म्हणते, तुम्हाला माहिती नाही काय करायचं ते. तेव्हा बबलू आणि सोहम तिच्याकडे बघतात. तेव्हा ती म्हणते, अरे विसरू नका, sarang आणि सावलीला एकत्र आणायचं आहे, त्यांना एकत्र वेळ घालवता येईल असा बघा, कारण त्या दोघांना एकत्र वेळ घालवता आला पाहिजे. आणि ते सगळेजण नंतर किचनमध्ये येतात आणि इथं बबलू आपला प्लॅन सांगतो. तो म्हणतो की गाडीतनं जाताना ते दोघंजणं जातील आणि पाठचे दोघंजणं मागेच राहतील. तेव्हा इथं अमृता वहिनी विचारते, पण मला एक प्रश्न आहे, पाठचे दोघं मागे कसे राहतील आणि काय कारण सांगतील? इथे सगळेच विचारात पडतात. तेव्हा मग अमृता आणि ते सगळे विचार करता करता असं ठरवतात की बबलूच्या पोटात दुखतंय म्हणून सांगायचं आणि सोहम त्याला डॉक्टरकडे घेऊन जाईल असं सांगायचं आणि savali आणि सारंगला पुढे पाठवायचं, त्यामुळे त्यांना एकत्र वेळ घालवता येईल. इथे sarang, savali, सोहम, बबलू सगळेजण गाडीपाशी येतात आणि जसा sarang गाडीमध्ये बसायला जातो आणि सांगतो बबलूला की तू पुढे बस माझ्याबरोबर, तेव्हाच सोहम बबलूला इशारा करतो आणि बबलू एकदम माझ्या पोटात दुखतं आहे, माझ्या पोटात दुखतं आहे करून कळवळत असतो. इथं sarang गाडीमधनं बाहेर येतो आणि बघायला लागतो काय झालं आहे म्हणून. तेव्हा बबलू म्हणतो माझ्या पोटात खूप दुखतं आहे. तेव्हा sarang म्हणतो मग गाडीत बस, आपण डॉक्टरांकडे जाऊया. तेव्हा बबलू नाही नाही म्हणत असतो. सोहम पण हो हो नको नको. तेव्हा savali पण बबलूला म्हणते की दादा तुमच्या पोटात दुखतं आहे ना, मग आधी आपण डॉक्टरांकडे जाऊया, घरी काय आपण नंतर जाऊ शकतो. हे ऐकून sarang तिच्याकडे बघत असतो. इथे बबलू नाही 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 करत असतो. बबलूची नाटकं सुरू असतात आणि सोहमची पण, कारण त्या दोघांना savali आणि सारंगला एकत्र पुढे पाठवायचं असतं, कारण ते दोघांनी वेळ घालवायला एकत्र म्हणून. हे दोघं असले की असं मिळणार नाही वेळ त्या दोघांना. इथे बबलू म्हणतो की नाही, मी आता डॉक्टरकडे नाही येऊ शकत. इथे सोहम म्हणतो की मी आहे ना, मी घेऊन जातो त्याला डॉक्टरकडे, तुम्ही दोघंजणं जा, कारण तिकडे तिच्या घरचे वाट बघत असतील म्हणून. इथे शेवटी नाही हो करता करता sarang आणि savali दोघंही गाडीत बसतात आणि निघून जातात. आणि इथे बबलू आणि सोहमचा प्लॅन सक्सेसफुल झाला असं ते म्हणतात आणि पुढच्या प्लॅनला लागूया म्हणून विचार करत असतात. इकडे दोघंजणं savali आणि sarang गाडीने जात असताना savali इकडे तिकडे चुळवळ चुळवळ करत असते, तिला कळत नाही काय करायचं आहे. इथे sarang विचारतो काय झालं म्हणून, ती काहीच बोलत नाही, नाही काही असं म्हणते आणि गप्प बसते. नंतर ती पाणी पिण्यासाठी बाटलीला हात लावायला जाते, तेवढ्यातच sarang ती बाटली उचलतो आणि ती गप्प बसते. तेव्हा sarang तिच्याकडे ती बाटली देतो. तेव्हा ती savali ती बाटली घेते, त्याचं झाकण उघडते आणि सारंगकडे देते. sarang एक घोट घेतो आणि मग तिच्याकडे देतो, ती पण एक घोट घेते आणि नंतर ठेवून देते ती बाटली. sarang गाडीमध्ये ताराचं गाणं लावतो आणि ते ऐकत असतो आणि इथे savali पण खूप खुश असते. इथे बबलू आणि सोहम गोळेवाल्याची गाडी विकत घेतात आणि ते गोळेवाला बनून sarang आणि savaliच्या गाडीपुढे येतात. कारण त्यांना एकमेकांबरोबर वेळ घालवायला मिळावा, एकमेकांबद्दल ओढ वाटावी म्हणून हे सगळे प्रयत्न चालू असतात. ते वेश बदलून गोळेवाला बनून sarang आणि savaliच्या गाडीपुढे येतात आणि त्यांना म्हणतात, गोळा घ्या ना, ले ले गोला, असं करत त्या दोघांनाही गाडीतून बाहेर काढतात. इथे sarang नको नको म्हणत असताना ते जबरदस्ती करतात, घ्या ना, ओ घ्या ना, गरीबाचं आहे, घ्या ना, असं नका करू. हे बघून sarang म्हणतो, ठीक आहे, द्या गोळा म्हणून, एक द्या. तेव्हा हे म्हणतात, बस एकच? अच्छा, म्हणजे तुम्हाला नवरा बायकोला शेअर करून खायचं वाटतं, खूपच प्रेम दिसतंय तुमच्यामध्ये एकमेकांमध्ये. हे ऐकून sarang म्हणतो, दोन द्या. आणि हे परत सोहम आणि बबलू डचकतात. ते म्हणतात ठीक आहे. मग तो विचारतात कोणता फ्लेवर म्हणून. इथे savali सारंगकडे बघते. तेव्हा हे दोघं म्हणतात की वा, काय बायको आहे, नवऱ्याला जे आवडतं तेच घेणार, नाही तर माझी बायको किती कटकट करते, असं दोघांचं मस्ती चालू असते. तेवढाच sarang म्हणतो काला खट्टा. इथे बबलू गोळा बनवतो, पण एकच बनवतो आणि savaliकडे देतो. तेव्हा sarang म्हणतो, मी दोन सांगितले, हे एकच आहे. तेव्हा बबलू म्हणतो, आमची मशीन खराब झाली ना हो, घ्या ना, एकच घ्या, आणि तुम्ही नवरा बायको आहे ना, तुम्ही एकमेकांबरोबर शेअर करून घेऊ शकता, एक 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 करून घ्या. तेव्हा sarang savaliच्या हातनं काला खट्टा घेतो आणि परत ठेवून देतो आणि म्हणतो, तुम्हीच दोघंजणं शेअर करून खा म्हणून. आणि तो savaliला म्हणतो गाडीत बस म्हणून. savali आणि sarang गाडीत बसतात. इथे बबलू म्हणतो आता काय करायचं? तेव्हा सोहम म्हणतो, 101वाला प्लॅन फ्लॉप झाला म्हणून काय झाला, 501 आहे ना, आता तो प्लॅन ॲक्टिवेट करूया. आणि ते दोघंही एकमेकांकडे बघत असतात. आणि इथे savali आणि sarang गाडीतून जात असतात. तेव्हा savaliला गोळेवाला जे बोललेलं असतं ते आठवतं की तुम्ही नवरा बायको आहात ना, मग एकच घ्या आणि खा दोघं मिळून.